Very very good morning. Yes yes yes. झाला का सेमिनार चालू? Okay, no problem, no problem. निघतो एक पाच मिनटं, ड्रायव्हर येतोय. ड्रायव्हर जसं येईल का तसं एक पाच मिनिटामध्ये मी गाडीमध्ये बसून लगेच तुमच्यापाशी पोहोचतोय. अं, आणि ऐकून घ्या, माझं स्वागत वगैरे करायची गरज नाही. गेल्या वेळेस जो तो तुम्ही हार आणला होता पन्नास किलोचा हार, मला सांगा ते ती वेस्ट आहे का नाही गोष्ट? तो हार वेस्ट गेला का नाही गेला? हां, पन्नास हजार रुपयाचा तो नुसता तुम्ही हार आणलाय माझ्यासाठी पन्नास किलोचा. त्याच पन्नास हजारामध्ये आपण गोरगरिबांना मदत करू शकतो की नाही करू शकतो? म मी जमिनीवरचा माणूस आहे, मला काहीही गरज नाही. ह- अजिबात हार नाही, बुके नाही, काही नाही, काही नाही. फक्त हस्तांदोलन करायचं, मिठी मारायची, बस माझं स्वागत तेच. ठीक आहे, एक पाच मिनिटात पोहोचतोय. चला, ओके ओके. ए हां, सेमिनार आहे ना.
कुठं चालला तू? कुठं चालला? सेमिनार आहे कुठं?
हां, तर तू काय कर, अं, ठीक आहे, तुला काय काय लागेल खायला आणखी काही?
से हां. म- मला काय नाही, मी चटणी भाकरीवरच पोट गुजारा करते कशीच बी आपलं दोन तीन वर्षापासून.
चालेल चालेल. सर बाजूला मला से सेमिनार आहे माझ्या महाग लय काम आहे.
किती हो किती तुम्ही स्वतः बी स्वतःला स्वतःशी तरी खोटं बोलत जाऊ नका ना.
काय झालं?
अकराला बाया जायचा टाइम झालाय, तुम्ही बराबर साडे दहा पावणे अकराला घरी येऊन निघायला लागलात. सोयाबीनीच्या हाता हातात घातले तर काय हे येळामध्ये तुम्ही सोयाबीन काढाय चाललात राहून कशाला खोटं बोलतात? स्वतः खोटं बोलतात, दुसऱ्याला उग येड्यामध्ये काढतात. आ त्याच्यातून रुपया इन्कम नाही, तुम्ही कशाला उगाच नादी लागला तो? आणि किती लोकांना फसवलंय तुम्ही तुमच्या मित्राला, भावाला.
अगं एक दिवस येईन, तू माझं नाव घेशील.
पण तुम्हाला जगण्यासाठी सोयाबीनच काढावं लागते ना.
सोयाबीन काढा कुठं चाललोय मी?
सोयाबीनच काढाय चालला तुम्ही.
अगं हे माझ्या मला का हार घालीत लोक, ते हार कापण्यासाठी असतंय सोबत.
हा हा.
ही हे आता ओझं होतं ना, माझी अशी मान होती अशी त्या हाराच्या वाजेनी, म्हणून आपलं लगेच काच काच काच.
किती किती स्वतःला येड्यात काढणार आहे तुम्ही? दुसऱ्याला तर काढतातच. हा, मग तुमच्या सिनियरने जे तुमच्या सोबत केलं, येड्यात काढलं, तेच तुम्ही आता करायला लागलात तसं.
बरं सर, माझ्या मागं लय काम आहे बाई. मला सेमिनार अटेंड करायचं आहे, तिथं शंभर दोनशे लोकांना मोटिवेट करायचं आहे, त्यांना मोटिवेट करून त्यातल्या काही जॉईनिंग करायचे आहे, जॉईनिंग करून मला कंपनीला रिपोर्ट द्यायचा आहे, माझा चेक काढायचा आहे, माझ्या खालच्या ज्युनियर लोकांचा चेक काढायचा आहे, मला सिनियर लोकांना खुश करायचं आहे.
आम्हाला माहिती.
इतके माझ्या मागं लपडे आहेत आणि तू आणखीन कशाला मला इथं?
तुम्हाला चड्डी आहे का हो घालायला? तिला शंभर ठिगळं पडले तर तुम्ही काय चेक काढिता? आ एक जाऊन माहिती मला सगळं माहित झालं. एक जण तुम्हाला हाणायला यायला लागलंय, जरी पैसे द्यायचे तुम्हाला म्हणून तुम्ही गुत्त्या साहेबीने घेऊन घेऊन काढायला लागलात एकटेच. दहा माणसाचं बायाचे काहीतरी पाच हजार रुपये एकरनी तुम्ही खुशाल गुत्ते घेतात आणि राव दिवस रात्र तिथं जाऊन साहेबीन काढितात, इथून नटून खटून जाऊन. माहिती नाही का काय हो मला?
जाऊ दे, तुला काय सांगून उपयोगच नाही.
सांगून उपयोग नाही म्हणजे मला माहिती आहे सगळं. तुम्ही कशाला उगच, तुम्ही कशाला लोकांना येड्यात काढिता उगच?
काय चष्मा बघितला का?
काय
अठरा हजार रुपयाचा चष्मा आहे.
अठरा हजाराचा चष्मा आहे.
अठरा हजाराचा आहे.
फक्त किती? अठरा हजार.
तुम्ही एका सेमिनार मधून चोरून आणलाय ना तो?
नाही, हे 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 कधी शक्य झालं?
मला माहिती व चोरलाय.
ही गोष्ट कधी शक्य झाली माहिती का?
काय? हा.
नेटवर्क मार्केटमध्ये कार्य करत असताना ही गोष्ट मला सक्सेस झाली. आला
दबायाचा टायमिंग झालाय सोयाबीन काढायचा.
आलं का ते?
हा, आला.
चला चला चला.